साधी माणसं या मालिकेच्या 25 मेच्या भागामध्ये सत्यानी मीराच्या हातामधून धागा सोडवल्यामुळे मीराच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं. मग आजी ओरडते, बघू मीरे हाताला काय झालं? आजी काही नाही, थोडंसंच लागले. यावरती सुधाकर म्हणतो, अरे येड लागले का सत्या, धागा तोडायचा नव्हता, धागा अलगद काढायचा होता. असं म्हणत आता मात्र सत्याला सगळेजण ओरडतात आणि मीराच्या हाताला आजी आता मलम लावून देते. नंतर आजी म्हणते, हे बघ आता हिच्या हातात सुपारी असणार आहे आणि ही सुपारी तुला हाताने काढून घ्यायची आहे. सत्या पुन्हा रावडीपणा करतो आणि हातातून सुपारी हिसकावून घेतो. आजी म्हणते, सत्या काय चाललंय तुझं? सत्या म्हणतो, गेम असो किंवा हे, मला काय हरायला आवडत नाही, आपण काही हरत नाही. असं म्हणत सत्या आता उलट सुलट काहीतरी बोलत आता त्रास देत असताना इकडे आता मधुरा म्हणते, ताई तुला सुद्धा आता काहीतरी करायला पाहिजे हं, तू सुद्धा आता हार मानू नकोस. हे बघ सत्यादाजी कोणचीही परीक्षा करत ते चिटिंग करून जिंकण्याचा प्रयत्न करतायत ना, मग तू सुद्धा माघार घेऊ नको, तू सुद्धा आत्ता हा गेम खेळ आणि जिंक. यावरती आजी सांगत असते, अगं ए मीरा आता हा शेवटचा चान्स आहे बरं, या चान्समध्ये जिंकलीस ना तरच तू गेम जिंकशील. असं म्हटल्यावर ती मधुरा मीराताई मीराताई असं बोलायला लागते. रवी इकडे सत्या सत्यादा असं म्हणायला लागतो. मग दोघंजणं अंगठी काढण्याचा कार्यक्रम करत असतात. मीरा मनाशी पक्क ठरवते, आता मी पण ह्याला दाखवते कशा पद्धतीने अंगठी काढायची आणि कशा पद्धतीने काय करायचं ते. असं म्हणत मीरा आता अंगठी काढण्यासाठी समोर येते. अंगठी काढण्यासाठी मीरा समोर बसलेली असते. दोघंजणं हात आतमध्ये घालतात आणि अंगठी काढायला सुरुवात करतात. अंगठी काढायला सुरुवात केल्यावरती ॲक्च्युली अंगठी ही लागलेली असते सत्याच्या हाताला. पण यावेळेला मीराने ठरवलं असतं, साम दाम दंडभेद काहीही करून आज आपण अंगठी ही मिळवायची म्हणजे मिळवायचीच. आणि ती आतमध्ये हात घालते. हात घातल्यावरती मग मात्र इकडे आता सत्याच्या हातामधली अंगठी मीरा हिसकावून घेते. सत्याच्या हाताला लागतं, तो ओरडतो, काय करतेस काय? यावरती मीरा सांगते, कसं आहे ना, खेळ असो किंवा किंवा जीवन, मला सुद्धा हरायला आवडत नाहीच बरं का. असं म्हणत मीराने सत्याला अचूक टोला लगावलेला असतो आणि सत्या मात्र गडबडतो. फायनली मीराने गेम जिंकलेले असतात. नंतर इकडे पंकज आता भुकेलेला असतो आणि काय खाऊ काय खाऊ असा विचार करत आपल्या खिशातल्या पैशाला बघत, काय येईल आपल्या पैशामध्ये, 10 रुपये खिशामध्ये असतात, एक सिंगल वडा येऊ शकतो असा विचार करत तो आता वडापावच्या गाडीवरती येतो. वडापावच्या गाडीवरती आल्यावरती, दादा सिंगल वडा कितीला मिळेल? तो म्हणतो 10 रुपये. मग द्या बरं मला एक गरम गरम वडा, साधा ठेवलेला देऊ नका, गरम गरम द्या. असं म्हणत तो आता 10 रुपयाचा वडा घेतो, वरती चुरा मागतो, चटणी मागतो आणि जेवढं फुकटचं मिळेल तेवढं खाऊन घेतो. तिथलं जवळचं पाणी पितो आणि पाणी पिण्यासाठी ज्या वेळेला तो पुढे येतो त्याच वेळेला कोणीतरी बाकड्यावरती ठेवलेला त्याचा मोबाईल चोरून घेऊन निघून जातं.
आता मात्र तो गडबडतो. मोबाईल कुठे गेला, मोबाईल कुठे गेला, माझा मोबाईल कुठे गेला असं म्हणत तो ओरडायला लागतो. पण मोबाईल त्याला काही दिसतच नाही. मोबाईल चोरीला गेलेला असतो, हातामध्ये 1 रुपया नसतो. अजून आता किती दिवस जगणार हे त्याला माहीत नसतं. इकडे लग्नाच्या विधी झाल्यावर ती सत्या दारू ढोसण्यासाठी बाहेर निघतो आणि त्यावेळेला सुधाकर म्हणतो, काय रे कुठे निघालास? सत्या म्हणतो, बाप तुला माहिती आहे मला सासरी जायला लागतं. त्यावरती त्याचा सुधाकर म्हणतो, हे बघ एक लक्षात ठेव, आधी तू एकटा होतास, आत्ता तुझं लग्न झालंय, मीरा तुझी जबाबदारी आहे, आता तुला कुठेही जाता येणार नाही. रात्री अपरात्री बाहेर झाला, तू काय आता सडाफटिंग नाही राहिलेला आहेस. यावरती सत्या म्हणतो, नाही बाप, हे बघ तू म्हटलास म्हणून मी लग्न केलं, तू म्हटलास म्हणून उखाणा घेतला, तू म्हटलास म्हणून खेळ खेळले, हिला घरात आणून ठेवली, आता हिचा माझा संबंध संपला, आता हिच्याशी माझा काय काडी मात्र संबंध नाही आहे. आपण आपले सडाफटिंग आहोत, याच्या आधी पण आपण असंच आयुष्य जगलो आणि यानंतर पण आपण असंच आयुष्य जगणार. हे बघ बाप, मला तू जबरदस्ती करू नको असं म्हणत सत्या आता इकडे आपण हे लग्न तेवढ्यापुरतंच केलंय असं सांगतो. आणि सत्याचं बोलणं ऐकून सुधाकरला धक्का बसतो. सुधाकर म्हणतो, सत्या हे बघ, लग्न झालं ना की माणसाचं आयुष्य बदलतं. लग्न हे काही एका दिवसाचं नसतं, ही खरी सुरुवात आहे. यानंतर आता मात्र तुला काय वाटतं, लग्न झालं म्हणजे सगळं संपलं? नाही, लग्न झालं म्हणजे खरी सुरुवात झालेली आहे. आता तुझं आणि मीराचं आयुष्य खऱ्या अर्थाने पुढे जाणार आहे आणि त्यावेळेला तू हे असं बोलतोय. सत्या म्हणतो, हे बाकीच्या लोकांसाठी असेल, हे तुझ्यासाठी असेल, पण माझ्यासाठी हे इथंच संपलेलं आहे. लग्न झालं, ती या घरात आली, तू बोललास ते मी केलं, आता माझा विषय संपला असं म्हणत सत्या आता सुधाकरला सांगत. सुधाकर म्हणतो, अरे बाळा असं नसतं रे, ती पोरगी तुझ्या विश्वासावरती इथे आलेली आहे, तिला असं ठेवून तू निघून जाशील का? अरे आपल्या घरामध्ये उद्या पूजा आहे, पूजेचे विधी व्हायचे आहे, तू हे वागतोयस ते मला काही पटत नाही असं म्हणत आता मात्र सुधाकर त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. सुधाकर समजवतो, आजी समजवते, सत्याला काही ऐकायचंच नसतं. सत्या म्हणतो, आजी तू तरी सांग ना, आपण लग्न केलं ना, मग आता हे सगळं नाही आपल्याला जमणार. यावरती आजी म्हणते, अरे तुला कळतंय का, ही गाठ 7 जन्माची असते, 7 जन्माच्या गाठी अशा एका दिवसात नसतात तुटत सत्या, ती तुझी जबाबदारी आहे ना. सत्या म्हणतो, नाही मी नाही हे करणार. मग मात्र सुधाकरकडे कोणताही पर्याय नसतो. सुधाकर सत्याचा हात डोक्यावरती घेतो आणि सत्या मला वचन दे, तू हे लग्न केलेस, हे लग्न तू पाळशील, त्या मुलीला न्याय मिळवून देशील. आता बापाचं वचन म्हणजे सत्यासाठी देवाचं वचन, त्यामुळे बापाचं वचन सत्याला काही मोडता येत नसतं. सत्या डोक्यावरती हात ठेवून बोलतो, ठीक आहे, मी नाही करणार हे सगळं काही, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तू म्हणशील तेच करेन असं म्हणत बापाला त्याने वचन दिलेलं असतं. आता मात्र सत्याने वचन दिल्यावरती तो सगळं सोडतो आणि आत जाऊन बसतो.
कारण आता दारू प्यायला जायची नसते. त्यामुळे सुधाकरला खूप आनंद होतो आणि सत्याने वचन ऐकल्यामुळे सुधाकर खूप खुश होतो. तोचपर्यंत इकडे आता मीराला आजी सांगते, अगं आमचा सत्य आहे ना हा असाच आहे, म्हणजे त्याच्या ह्या अशा बाहेरच्या बोलण्यावरती किंवा तो असं रागवून चिडून बोलतो ना याच्यावरती जाऊ नको, त्याच्या मनात ना तसं काही नसतं. म्हणजे सत्याच्या मनामध्ये सगळं चांगलं असतं पण त्याची त्याची जडणघडणच तशी झाली ना त्यामुळे तो असं वागतो. तू त्याला जीव लावशील ना तर सात जन्म तुला तो नक्कीच साथ निभावेल, असं म्हणत आजी आता मीराला समजवत असते. पण मीराला सत्या हे काय प्रकरण आहे हे अजूनपर्यंत समजायला खूप कठीण जात असतं. आणि दुसऱ्या दिवशी पूजेची तयारी होत असते. दुसऱ्या दिवशी सत्या आणि मीरा यांच्या लग्नाची पूजा असते आणि त्याच वेळेला मीराची आई, मीराचे भाऊ हे सगळेजण आता पूजेसाठी आलेले असतात. गुरुजी येतात, सगळी सागरसंगीत तयारी होते आणि मीरासुद्धा खूप सुंदर तयार होऊन बाहेर येते. मीरा अगदी छान दिसत असते, नक्षत्रासारखी मीरा बाहेर येते. सगळेजण मीरेकडे पाहत बसतात आणि आईला तर मीराला बघून खूप आनंद होतो. मीरा माझी मीरा असं म्हणत आई आता मीराला मिठी मारते. कशी आहेस बाळा तू? मीरा म्हणते, आई मी ठीक आहे, तू कशी आहेस? यावरती आई म्हणते, तुला हे बघून माझं आता खूप छान वाटते मला. आजी म्हणते, नक्षत्रासारखी दिसते हो माझी नातसून, असं म्हणत सगळेजण मीराचं कौतुक करत असतात. पण मीराची नजर सत्याला शोधत असते. म्हणजे आता पूजा आहे, आई आणि भाऊ आलेला आहे, यांच्यासमोर तरी यांनी काही तमाशा करायला नको असं तिला वाटत असतं, म्हणून ती आता सत्याची वाट पाहत असते. तितक्यात दत्त म्हणून सत्ता हजर होतो. सत्या हजर होतो तो पण साधा सुद्धा नाही, अगदी भारीमध्ये ड्रेस घालून एकदम पॉशमध्ये सत्या आलेला असतो. जे बघून आता इकडे धक्काच बसतो मीराला. मीरा विचार करते, म्हणजे ह्या माणसाची रूपं तरी किती आहेत. कालच्या रात्रीला बाहेर जायचं नाही म्हणून रुसून बसलेला हा सत्या आजच्या दिवसाला पूजा करायची म्हणून पूजेसाठी इतका सुंदर तयार होऊन आलाय, काय बोलायचं काय ह्याला, असं म्हणत मात्र आता इकडे मीरा हादरते. मीरा विचार करते, ह्याचं हे रूप खरं की काल रुसून बसलेला सत्या खरा? खरं तर ह्याची दोन रूपं आहेत. म्हणजे लग्न मंडपामध्ये माझ्याशी बापाच्या आग्रहाखातर लग्न करायला झाला तो सत्या, बाकी गुंडगिरी करत दिवसभर फिरणारा सत्या, आणि सत्यजितच्या तावडीतून म्हणजे सुशील कुमारच्या सावडीतून मला वाचवणारा सत्या, हे काहीतरी वेगळंच आहे. या सत्याची अनेक रूपं आहेत, पण ज्याप्रमाणे हा वाईट वागतोय ना त्याचप्रमाणे ह्याची चांगली पण रूपं आहेत, असं म्हणत मीराला एक क्षणासाठी सत्याचा खूप अभिमान वाटतो, कारण सत्या हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे हे तिला आता समजलेलं असतं. आणि ती सत्याला अधिकाधिक जाणून घेण्यासाठी आता सत्याचे अभ्यासच जणू करणार असते. सत्या येतो आणि काय झालं, चला पूजेला सुरुवात करायची की नाही. आता मीराच्या आईला सुद्धा सत्याला या रूपात बघून खूप आनंद होतो. सत्यजितराव फायनली आपल्या मुलीला सुखात ठेवतील असं तिला वाटतं आणि आता ती सुद्धा आनंदाने पूजेला तयार होते. इकडे पूजा संपन्न होते. छानपैकी पूजा झाल्यावरती रात्रीच्या वेळेला सत्या मात्र काही थांबत नाही, तो हातामध्ये दारूचा ग्लास घेतो. त्यावेळेला मीरा म्हणते, हे काय, मी तर तुमच्यासाठी दूध घेऊन आले होते. यावरती सत्या म्हणतो, चियर्स, मी दारू घेतो, तू दूध घे. कसं आहे ना, आपल्याला हे मिळमिळीत दूध बीत काय नाही हा जमत, आपण दारू पिणार, तू घे दूध. चियर्स करत आता मात्र दुधाचा ग्लास मीराच्या हातात, दारूचा ग्लास सत्याच्या हातात. त्यावरती सत्याला मीरा काहीतरी बोलते आणि त्याच वेळेला मीरा सांगते, लग्न झालंय ना आता आपलं, बायको आहे मी तुझी. त्यावरती सत्या म्हणतो, बायको बिको मी नाही मानत. यावरती मीरा म्हणते, तू नसलास तरी मी तर मानते. सत्याला ठसका लागतो आणि तो खोकायला लागतो. मग मीरा योग्य ती वेळ साधून त्याच्या हातामधला दारूचा ग्लास काढून घेते. दारूचा ग्लास काढून त्याच्या हातामध्ये पटकन हातामध्ये दुधाचा ग्लास ठेवते. ठसका लागलेला सत्या पटकन दूध पिऊन टाकतो आणि दूध पिऊन झाल्यावरती तो म्हणतो, हे काय, तू आपल्याला दूध पाजलंस? मीरा म्हणते, हो तर, कारण आजच्या रात्री दूधच प्यायचं असतं, चियर्स. असं म्हणत मीरा आता दारूच्या जागी दूध पाजून सत्याचा बरोबर काटा काढते. ठकास ठक महाटक शेरा सव्वा शेर ठरत सत्याला वटणीवरती आणण्यासाठी मीरासारखीच मुलगी आता जबाबदार ठरणार असते.